भोकरदन तालुक्यातील धावडा गावात शनिवारी रात्री उशिरा घडलेल्या या चोरीने स्थानिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकचे दोन टायरच चोरट्यांनी जॅक लावून उचलून नेल्याने ही घटना चर्चेचा विषय ठरली आहे. एकीकडे ग्रामीण भागात पोलीस गस्त असूनही चोरटे हजेरी लावत आहेत, तर दुसरीकडे अशा घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. धावड्यातील या चोरीने पुन्हा एकदा ग्रामीण भागातील पोलीस गस्त व्यवस्था आणि सुरक्षा यंत्रणेवर प्रश्न उपस्थित केला आहे.
ही घटना भोकरदन तालुक्यातील धावडा गावात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नसीम खान जमीर खान पठाण यांच्या नावे असलेला ट्रक क्रमांक एम एच एकोणवीस सी वाय एकोणवीस अडतीस हा रस्त्याच्या कडेला उभा करण्यात आला होता. सदर ट्रकचे चालक अलीम नसीम खान पठाण वय वर्ष सत्तावीस राहणार धावडा यांनी रात्री गाडी उभी करून घरी परतले होते. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रकची पाहणी केली असता मागील बाजूने दोन टायर डिकसह गायब असल्याचे दिसून आले. चोरट्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने ट्रकला जॅक लावून दोन्ही टायर काढलेत आणि घटनास्थळावरून फरार झाले. ही घटना अकरा ऑक्टोबरच्या रात्री घडली आणि बारा ऑक्टोबरला संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर चालक अलीम पठाण यांनी भावासह परिसरात शोध घेतला, परंतु चोरी गेलेल्या टायरांचा काहीही मागमूस लागला नाही. चोरीस गेलेल्या टायरांची एकूण किंमत सुमारे तीस हजार रुपये इतकी असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पारध पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. तसेच परिसरातील संशयित व्यक्तींना चौकशीसाठी बोलविण्यात येत आहे.
ट्रकच्या टायर चोरीसारख्या घटना ग्रामीण भागात वाढत चालल्याने नागरिक अस्वस्थ झाले आहेत. पोलिसांनी तपासणी गती वाढवून या घटनेतील आरोपींना अटक करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.